नमस्कार, सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. तर ही अपडेट आहे की अंगणवाडी कर्मचारी ज्या आहेत त्यांचे अनेक वेळा संप झालेले आहेत, तरी पण त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्यासाठी 11 मार्चची ही सर्वात मोठी अपडेट आहे की आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन होणार आहे आणि ते 11 मार्च 2025 या दिवशी भव्य दिव्य असं मोठं आंदोलन होणार आहे आझाद मैदान मुंबई येथे. तर हे आंदोलन तीव्र होणार आणि सरकारला मागण्या मंजूर करण्यास भाग पाडणार की काय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय मागण्या आहेत हे जाणून घ्या आणि आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हा, असं अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने जाहीर आवाहन. तर आता 11 मार्चला होऊ घातलेल्या आझाद मैदान येथील आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या काय असतील हे आपण प्रथम जाणून घेऊया. या संघटनेच्या प्रमुख 5 मागण्या आहेत आणि त्या अतिशय योग्य आहेत, तुम्ही जाणून घ्या. 2023मध्ये लागलेल्या सर्व मदतनीस ताईंना अगोदर पदोन्नती देऊन मगच उर्वरित रिक्त पदे भरण्यात यावी, ही अतिशय महत्त्वाची मागणी आहे. दुसरी मागणी आहे, सप्टेंबर 2024मध्ये झालेल्या मदतनीस पदभरतीमध्ये गुणवत्ता पडताळणी यादीमध्ये समावेश असलेल्या पात्र उमेदवारांना नवीन शासन निर्णय 31/1/2025 मुद्दा क्रमांक 4 नुसार अगोदर नियुक्ती देऊन मगच उर्वरित रिक्त पदे भरण्यात यावी. हे पण ज्या ताईंची निवड झाली होती त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरी मागणी आहे, शासनाच्या 2002च्या जुन्या GR नुसार अंगणवाडी सेविकामधून थेट पदोन्नती करताना मुख्य सेविका पदासाठी वयोमर्यादा ही फॉर्म भरण्याच्या तारखेपर्यंत वय वर्ष 55 एवढी ठेवून अर्ज भरतेवेळी 10 वर्ष अनुभव ग्राह्य धरण्यात यावा. वय शिक्षण हे आधीप्रमाणेच इयत्ता 10वी 12वी पास व अनुभव 10 वर्षाचा ठेवावा. ही अत्यंत महत्त्वाची 13 वर्षापासून असलेली सर्व सेविकांची मागणी या उद्याच्या आंदोलनामध्ये असणार आहे आणि ती सरकारने मंजूरच करावी अशी सेविकांच्या वतीने मी विनंती करते. त्यानंतर जाचक असा महसूल नियम शहरी भागासाठी रद्द केला असून तो ग्रामीण भागासाठी रद्द करून 10-20 वर्ष सेवा देत असलेल्या सेविका व मदतनीस ताईंचे प्रमोशन करावे, ही पण सर्व अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतर आहे, कोर्टाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युएटी लागू करून पेन्शनबाबत योग्य ते धोरण अवलंबवावे अशी विनंती. त्यानंतर उद्याच्या आंदोलनासाठी शेवटची आणि महत्त्वाची मागणी म्हणजे इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच अंगणवाडी ताईंना देखील उन्हाळी सुट्टी 45 दिवसाची मंजूर करावी.
आणि सदर कालावधीमधील आहाराचे दिवस हे बंद पाकिटातील आहार देऊन भरून काढावेत अशी शासनाला विनंती. संपकाळात 52 दिवसाचा आहार पाकिटबंद दिला होता, त्याप्रमाणेच उन्हाळ्यामध्ये पण सर्व लाभार्थ्यांना पाकिटबंद आहार द्यावा आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या एक महिला म्हणून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात सरकारने आणि त्यांना सलग 45 दिवस दोघींना पण भरपगारी सुट्टी द्यावी अशी या संघटनेच्या वतीने विनंती आहे. तर अत्यंत महत्त्वाच्या या 5 मागण्या अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने होत आहे. तर या संघटनेच्या अध्यक्ष माननीय जयश्रीताई झावरे, उपाध्यक्ष छायाताई सारबंदे आणि सचिव संगीता सागरे यांनी केलेलं आहे. तर ह्या नुसत्या या ताईंच्या मागण्या नाहीत, तर या संघटनेमध्ये सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईच पदावर पण आहेत, कारण त्यांना सर्व ज्या अंगणवाडी सेविका मदतनीसच्या समस्या असतात त्या सर्व या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांना माहीत असणार आहे, कारण ह्या पण अंगणवाडी कर्मचारीच आहेत. म्हणून अशा संघटनेवर विश्वास ठेवायला पाहिजे, कारण जुन्या संघटनांनी आपल्याला भरपूर त्रास दिलेला आहे, आपल्या मागण्या मंजूर केलेल्या नाहीत. संघटना निधी आणि लढा निधी भरपूर गोळा करून नुसते उडवाउडवीचे उत्तर देऊन कोणत्याही मागण्या मंजूर करून घेतलेल्या नाही. म्हणून आता या संघटनेवर सर्व ताईंनी विश्वास ठेवा, त्यांच्या पाठीशी राहा, कारण सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे आता त्यांचे पण प्रश्न असतील, कारण ते आपण कर्मचारी आहेत. म्हणून आतापर्यंत जे झालं, जे कृती समितीमध्ये लोक आहेत ते अंगणवाडी कर्मचारीच नाहीत, त्यामुळे त्यांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्नच माहीत नाहीत, तर ते त्यांच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या समस्येवर तोडगा काय काढणार. म्हणून आता ह्या संघटनेत सर्वांनी सामील व्हा, उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त आपले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करा. तर मैत्रिणींनो, माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले सर्वांचे खूप खूप आभार. चलो मुंबई आझाद मैदान. धन्यवाद.